त्याला शॉर्टमध्ये SI म्हणतो, ठीक आहे, सिंपल इंटरेस्ट. बघा हा जो आजचा टॉपिक आहे, ठीक आहे, आजचा टॉपिक जो सरळव्याज आहे, पण काय बघितलं का, व्याज. व्याज हा शब्द प्रत्येकाच्या ओळखीचा असतो, ठीक आहे. बघा दोन प्रकारचे व्याज असतात, एक असतं सरळव्याज, ठीक आहे, याला आपण इंग्लिशमध्ये सिंपल इंटरेस्ट असं म्हणत असतो, ठीक आहे, आणि एक असतं चक्रवाढ व्याज. बघा दोन व्याज असतात, एक असतं सरळव्याज आणि दुसरं असतं चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज, ठीक आहे. बघा जेव्हा आपण चक्रवाढ व्याज शिकू तेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगेल, ठीक आहे. पण बघा म्हणजे जर 100 रुपये आपण कोणाकडून घेतले तर याच्यावर समजा आपल्याला 10 रुपये व्याज द्यावं लागते, 10 रुपये व्याज द्यावं लागतं. जर हे वर्षाला असलं तर पहिल्या वर्षी आपल्याला 10 रुपये द्यावं लागेल, दुसऱ्या वर्षी परत 10 रुपये द्यावं लागेल, तिसऱ्या वर्षी परत 10 रुपये द्यावं लागेल, ठीक आहे. बघा पहिल्या वर्षी 10, दुसऱ्या वर्षी 10, तिसऱ्या वर्षी 10 असे आपल्याला पैसे द्यावे लागतात. पण जे चक्रवाढ व्याज असतं, समजा 100 रुपयावर आपल्याला 10 रुपये व्याज आलं, ठीक आहे, पहिल्या वर्षी 100 रुपयावर 10 रुपये व्याज आलं म्हणजे किती झाले, 110 रुपये झाले, किती झाले, 110 रुपये झाले, ठीक आहे. परत त्या 110 ला जर आपले जे टक्केवारी असेल, समजा 10%, 20%, 25% जे व्याजाचा दर असेल त्यानुसार याच्यावर वाढत जाते. समजा आपल्या याचे 10% व्याज आहे, कारण 10 रुपये व्याज आलं म्हणजे 10% व्याज आहे, मग याच्यावर 10% म्हणजे याचं 10% किती होईल, 11, याचं 10% किती होईल, 11. आणि पुढच्या वर्षी आपल्याला द्यावं लागेल 110 आणि 11 किती होईल, 121 रुपये. बघा पहिल्या वर्षी आपल्याला द्यावं लागेल 110 रुपये, दुसऱ्या वर्षी द्यावं लागेल 120 रुपये, त्याच्यानंतरच्या वर्षी द्यावं लागेल 133.1 असं काहीतरी टक्केवारी येतं, ठीक आहे. म्हणजे काय, हे टक्केवारी वाढत जाते. चक्रवाढ व्याज काय होतं, जे व्याज आपल्याला येईल त्याच्यावर परत परत व्याज लागतं, आणि जे सरळव्याज आहे याच्यावर काय असतं, दरवर्षी एकच व्याज असतं. समजा पहिल्या वर्षी 10 रुपये आलं मग 110 रुपये, ठीक आहे, दुसऱ्या वर्षी 10 रुपये येईल 120 रुपये, तिसऱ्या वर्षी 10 रुपये येईल 130 रुपये होईल. म्हणजे काय, जे आपलं मुद्दल आहे, जे आपलं पहिली किंमत असते, जे पैसे आपण घेतलेले असतात, ठीक आहे, त्याच्यावर फक्त 10, 20, 30 म्हणजे 10-10 रुपये दरवर्षी वाढत जातं, ठीक आहे. बघा हे व्याज जे राहते ते सारखं राहते, दरवर्षी सारखं राहील, पण हे जे व्याज राहतं ते काय होतं, वाढत वाढत जातं. म्हणजे मुद्दल आणि व्याज दोघांमिळती जे व्याज येतं त्याला आपण चक्रवाढ व्याज असं म्हणत असतो, ठीक आहे. जेव्हा मी चक्रवाढ व्याज घेईल तेव्हा तुम्हाला व्यवस्थित समजून सांगेल. बघा आता जे सरळव्याज असतं, सरळव्याज, ठीक आहे, व्यवस्थित लक्षात मी काय सांगतो बघा, जे सरळव्याज असतं, सरळ व्याजामध्ये सुद्धा दोन प्रकारचे व्याज असतात, ठीक आहे. आपल्याला परीक्षेत जे येतं ते बँकेच्या, जे बँक विचार म्हणजे बँक घेते आपल्याकडून सरी त्यानुसार येतं, ठीक आहे. बघा आता आपल्याकडे दोन प्रकारचे व्याज असतात, एक असतं बँकेचे व्याज, ठीक आहे, आणि दुसरं असतं सावकाराकडून घेतलेले व्याज. आपले सावकार नाही रे, सावकार, ठीक आहे. बघा दोन व्याज असतं, एक बँकेचे व्याज असतं, एक सावकाराकडून घेतलेला व्याज असतं, ठीक आहे. बघा आता दोन्हीमध्ये फरक आहे, व्यवस्थित लक्ष द्या. बघा जे सावकाराकडून आपण व्याज घेतो याचं जे टक्केवारी जी असते किंवा याचे जे व्याजावरती जे पैसा आपल्याला लागतो तो काय असतो माहिती का, महिन्याला असतो.
ठीक आहे. बघा याचा जो दर असतो तो कशाला असतो? महिन्याला. आणि जो बँकेचा असतो तो कशाला असतो? वर्षाला असतो. ठीक आहे. बघा मग आपल्याला या दोघांमध्ये फरक कळाला पाहिजे. म्हणजे काय, बघा बँकेचा व्याज जो असतो तो वर्षाला असतो आणि सावकाराचा असेल तो महिन्याला असतो. कधी कधी प्रश्नामध्ये असा विषय होतो, आपल्याला माहिती आहे काय काढायचंय, हा सरळ व्याज काढायचंय, काय दिले, मुद्दल दिले, दर दिला, काळ दिलाय, ठेवायच्या किमती काढायचं उत्तर. पण जेव्हा प्रश्नामध्ये कधी कधी सांगितलेलं असतं जर व्याज 6 महिन्यावर काढलं तर, जर व्याज महिन्याला काढलं तर, या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं असतं. जेव्हा आपल्याला प्रश्न दिलेला असतो तेव्हा आपल्याला असं लिहून दिलेलं असतं, दर साल दर शेकडा असं लिहून दिलेलं असतं. याचा अर्थ असा होतो की जे व्याज आहे ते काय वर्षावर आहे. ठीक आहे. आपल्याला प्रश्नामध्ये सरळ सरळ लिहून दिलेलं असतं. म्हणजे सावकाराचं व्याज असतं ते महिन्याला असतं आणि जे बँकेचं व्याज असतं ते काय असतं? वर्षाला. बघा आणि असं बी नाही की सावकारांना कधी कधी व्याज घेतल्यानंतर ते वर्षाला सुद्धा असू शकतं. प्रश्नामध्ये आपल्याला स्पष्टपणे लिहून देईल की आपलं जे व्याज आहे ते 6 महिन्याला मोजले जाते, ते एका वर्षाला मोजले जाते, ते 2 वर्षाला मोजले जाते, की तुम्ही 8 महिन्याला मोजले जाते. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने मोजले जाईल. ठीक आहे. बघा कधी कधी होईल की 3 महिन्याचं व्याज म्हणजे 3 महिन्याचं व्याज काढायला लावल. ठीक आहे. कधी कधी सांगाल की 6 महिन्याचं व्याज काढायला लावल. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काढता आल्या पाहिजे. बघा मी तुम्हाला 3 गोष्टी समजून सांगितल्या. एक सांगितलं जी रक्कम आपण घेतलेली असते, ठीक आहे, जी रक्कम आपण घेतलेली असते म्हणजे काय, आपण कामासाठी वापरलेली जी रक्कम घेतो आपण, जी कामासाठी वापरलेली रक्कम असते. ठीक आहे. बघा मुद्दल, मुद्दल म्हणजे काय, कामासाठी घेतलेली रक्कम. बघा समजतंय ना, कामासाठी घेतलेली रक्कम. बघा कामासाठी घेतलेली रक्कम, जी रक्कम आपण कामासाठी घेतो त्याला आपण मुद्दल असं म्हणत असतो. ठीक आहे. बघा आपण एका काळानुसार घेतो. मी म्हणतो, आपण म्हणतो एखाद्याला मला 2 महिन्यासाठी व्याज पाहिजे, मला 3 महिन्यासाठी पैसे पाहिजे, किंवा मला 2 वर्षासाठी पाहिजे, 3 वर्षासाठी पाहिजे. ठीक आहे. बँकेत जर असेल तर आपण म्हणतो 2 वर्षासाठी मला पैसे घ्यायचे, म्हणजे वर्षावर असतं किंवा जे काळ मोजलेला असतो, ठीक आहे, त्याला म्हणतात मुदत. काय म्हणायचं? मुदत. बघा याला मुदत किंवा काही ठिकाणी काळ सुद्धा म्हणतात. हा, तुम्ही मुदत पण म्हणू शकता, काळ पण म्हणू शकता. ठीक आहे. बघा मग याला काय म्हणतात, ज्या कालावधीसाठी आपण पैसे घेतो. ठीक आहे. त्यानंतर असतं, आता बघा मुद्दल झालं, मुदत झालं, त्यानंतर काय राहिलं, दर. आता बघा दर काय असतो, व्यवस्थित लक्ष द्या. बघा हा जो दर असतो, आता दरला व्यवस्थित समजून घ्या. मुद्दल म्हणजे काय, ज्या कामासाठी आपण पैसे घेतो ते काम. मुदत आणि काळ म्हणजे काय, ज्या कालावधीसाठी घेतो ते काळ. आणि त्यानंतर दर, दर काय असतो माहिती का, जे टक्केवारीमध्ये दिलेला असतो. बघा दर हा नेहमी टक्केवारीमध्ये दिलेला असतो. ठीक आहे, टक्केवारीमध्ये दिलेला असतो. ठीक आहे, दर हा नेहमी टक्केवारीमध्ये दिलेला असतो. बघा मग आता कसं, समजा 10% व्याज आहे. बघा कसं 10% व्याज आहे, सॉरी 10% व्याज. याचा अर्थ काय होतो माहिती का, जे आपले 100 रुपये, याच्यावरती काय येणार आहे, 10 रुपये व्याज येणार आहे. आता फरक हा पडतो, आपल्याला हे एका महिन्यात सांगितले, हे आपल्याला 6 महिन्यात सांगितले की वर्षाला सांगितले. शक्यतो जे व्याज असतं ते आपल्याला दर साल दर शेकडा म्हणून सांगतात, ठीक आहे, जे वर्षाला सांगतात, पण तरी सुद्धा एकदा कन्फर्म करायचं की आपल्याला व्याज कशा पद्धतीने सांगितलेलं आहे, ठीक आहे. बघा मग जर वर्षाला सांगितलेलं असेल तर वर्षाला, ठीक आहे, आणि जर सरळ व्याजाने सांगितलेलं असेल त्याचा अर्थ काय होतो, ह्या 100वर हे 10 रुपये व्याज म्हणजे किती होईल, 110 रुपये. म्हणजे जे समोरच्याकडून आपण पैसे घेऊ, समजा आपण समोरच्याकडून घेतले 100 रुपये, ठीक आहे, 100 रुपये घेतले, मग ह्या 100 रुपयावर आपल्याला त्याला 10 रुपये भाडं द्यायचे, या 100वर 10 रुपये भाडं द्यायचे, म्हणजे त्याला काय करायचंय, त्याचे 100 रुपये वापस करायचे आणि हे 10 रुपये पण वापस करायचे, म्हणजे त्याला पुढे टोटल किती द्यायचे, 110 रुपये द्यायचे. टोटल किती द्यायचे, 110. आणि हे 110 आपण देऊ, याला म्हणतात रास. याला काय म्हणायचं, रास. बघा मग रासचं हे काय म्हणता येईल आपल्याला, जे मुद्दल आपण घेऊ किंवा आपण काय म्हणू, मुद्दल, मुद्दल आणि व्याज मिळून, मुद्दल आणि व्याज मिळून काय तयार होतं, रास तयार होते, ठीक आहे. काय तयार होतं, रास तयार होतं. बघा हे जे शब्द मी लिहून दिले आहेत, मुद्दल असेल, मुदत असेल, काळ असेल, दर असेल आणि रास असेल, हे सगळे शब्द महत्वाचे. जर हे शब्द तुम्हाला व्यवस्थित कळाले तर तुम्ही प्रश्न सोडवू शकता, ठीक आहे. जर तुम्ही म्हटलं की नाही आता काही नाही, आपण फक्त सूत्रामध्ये किमती ठेवू आणि काढू, कधी कधी काय होतं माहिती का, थोडं वेगळ्या पद्धतीने विचारून देईल, ठीक आहे. आणि जर थोडं वेगळं झालं तर तुम्हाला सोडवता येणार नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या, ठीक आहे. बघा मग आता आपण काय बघितलं, रास. बघा रासचं पण लिहून दिलं. आता तुम्ही काय करा, या मुद्दल पासून सरी इथपर्यंत मुद्दल, मुदत म्हणजे दोन्ही एकच आहे. त्यानंतर दर आणि रास एवढ्या गोष्टी लिहून घ्यायच्या लगेच, ठीक आहे. बघा इतक्या गोष्टी लिहायच्या, ठीक आहे. बघा आपल्यासाठी सगळ्यात पहिलंच असतं मुद्दल, दर, काळ, मुदत, सरळ व्याज आणि रास. बघा सरळ व्याजमध्ये ह्या ज्या गोष्टी, ह्या गोष्टी आपल्याला प्रत्येक गोष्टी माहित पाहिजे. बघा जर आपल्याला समजा एखादी गोष्ट खरेदी करायची, ठीक आहे, मग त्यामध्ये महत्वाचं काय आहे, सरळ व्याजामध्ये मुद्दल आहे, दर आहे, काळ, मुदत आहे, सरळ व्याज आहे आणि रास आहे. बघा आता मुद्दल कशाला म्हणायचं, बघा समजा आपल्याला एखादा मोबाईल घ्यायचा आहे, ठीक आहे, समजा मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल केवढ्याचा आहे, समजा 10,000चा आहे, ठीक आहे. मग आपण काय करू, बँकेकडे जाऊ किंवा कोणाकडे तरी जाऊ, ठीक आहे. मग आपण घेऊ मुद्दलनं 10,000चा मोबाईल घ्यायचा आहे, ठीक आहे. मग मी काय करेन, बँकेकडून 10,000 रुपये घेईन. बघा मी बँकेकडून 10,000 रुपये घेतले, जी रक्कम आपण घेतो, जी बँकेकडून असो किंवा कोणाकडून पण असो, जी रक्कम आपण घेतो तिला म्हणतात मुद्दल, ठीक आहे. एवढ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायचं. बघा मुद्दल म्हणजे काय, जी रक्कम आपण बँकेकडून घेतो तिला मुद्दल असं म्हणतात, ठीक आहे. बघा दर, दर म्हणजे काय, आपण काय म्हणतो, काय टक्क्याने किंवा काय टक्क्याने म्हणजे काय, बघा जो दर असतो तो काय असतो, 10% असतो. आता बघा जो दर आहे, जर सावकार असेल तर काय म्हणता येईल, महिन्यावर असतो, आणि जो याच्यावर असेल, समजा बँकेचा असेल तो कशावर असतो, वर्षावर असतो, ठीक आहे. व्यवस्थित लक्षात ठेवायचा, वर्षावर. बघा वर्षावर म्हणू शकतो किंवा वर्ष म्हणू, सॉरी, जो दर असतो तो कशावर असतो, वर्षावर मोजला जातो, ठीक आहे. बघा मग आता वर्षावर म्हणजे काय, 12 महिन्यावर. बघा मग त्यानंतर काय, काळ, मुदत. बघा मुदत म्हणजे ज्या कालावधीसाठी आपण घेतो, ज्या कालावधीसाठी आपण पैसे घेतो त्याला काय म्हणतो आपण, काळ किंवा मुदत म्हणतो. समजा मी 2 वर्षासाठी घेतले, 3 वर्षासाठी घेतले, 4 वर्षासाठी घेतले, ठीक आहे. बघा आता व्यवस्थित इथून समजून सांगतो. बघा मी घेतले 10,000 रुपये, 10,000 रुपये घेतले 10%, ठीक आहे. बघा किती वर्षासाठी, 2 वर्षासाठी. बघा 10,000 रुपये घेतले 10% 2 वर्षासाठी, ठीक आहे.
बघा त्यानंतर आता आपल्याला विचारेल सरळ व्याज किती आलं. ठीक आहे, म्हणजे काय आपल्याला काढायचं एक तर सरळ व्याज किंवा काढावं लागेल रास. बघा एक तर सरळ व्याज काढावं लागेल किंवा रास काढावं लागेल. जर सरळ व्याज किंवा मुद्दल ह्या दोघांपैकी जर डायरेक्ट म्हणजे या दोघांपैकी एक माहित नसेल, ठीक आहे, मुद्दल माहित नसेल, सरळ व्याज माहित नसेल तर रास काढता येत नाही. ठीक आहे, म्हणजे दोन्हीपैकी या दोन्ही गोष्टी माहितच पाहिजे किंवा दोन्हीपैकी एक गोष्ट माहित पाहिजे. बघा जर मला मुद्दल माहिती आहे आता मला सरळ व्याज काढावं लागेल आणि सरळ व्याज काढल्यानंतर मला रास काढता येईल. बघा मग सरळ व्याज म्हणजे काय, जे व्याज येईल आपल्याला, जे भाडं आपल्याला येईल त्या भाड्याला आपण काय म्हणतो, सरळ व्याज म्हणतो. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मुद्दल आणि सरळ व्याज ह्या दोघांना मिळवल्यानंतर जी रक्कम तयार होईल ती काय असते, रास असते. बघा मग आता हे सगळं सोडवण्याचा एक फॉर्म्युला आहे. बघा फॉर्म्युला काय, सरळ व्याज बरोबर, ठीक आहे बघा सरळ व्याज बरोबर, बघा वरती काय ठेवायचं, मुद्दल गुणेला दर गुणेला काळ भागेला 100, एवढ्या गोष्टी ठेवायच्या. याच्यामध्ये किमती ठेवल्या की आपल्याला जे पण काढायचं सांगितलं असेल ते सगळं आपण काढू शकतो. बघा जर तुम्हाला सरळ व्याज काढायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मुद्दल ठेवायचा, दर ठेवायचा, काळ ठेवायचा, भागेला 100 करायचं, सोडवायचं तरी काढता येतं. त्यानंतर जर आपल्याला मुद्दल काढायला सांगितलं असेल, ठीक आहे, तर बाकीच्या किमती ठेवायच्या तरी काढता येतं. जर दर काढायला सांगितलं असेल तर बाकीची किमती ठेवायचं तरी काढता येतं, आणि काळ काढायला सांगितलं असेल तरी सुद्धा काढता येतं. फक्त एका फॉर्म्युला सगळ्या गोष्टी काढता येतात. ठीक आहे, बघा जेवढा जो फॉर्म्युला आहे एकदा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, त्यानंतर ज्या शॉर्ट पद्धती असतात त्या सगळ्या आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा आपल्याला इथे काढायचंय सरळ व्याज. काय काढायचंय, सरळ व्याज. पहिले बघा मुद्दल, मुद्दल किती आहे 10,000, व्यवस्थित बघा किती आहे 10,000 गुणिला दर किती आहे, दर आहे 10%, फक्त 10 लिहायचं, गुणिला काळ किती आहे 2 वर्ष, म्हणून त्यांनी काय लिहिलं 2 वर्ष लिहिलं. बघा जे दर असेल याच्या दरच्या समोर आपल्याला असं लिहिलं असेल दर साल दर शेकडा. बघा हे दर साल दर जे असतं याला म्हणतात दर साल दर शेकडा. मग हे असं आपल्याला लिहिलेलं असेल, ठीक आहे, म्हणजे काय याच्यावरती वर्षावरती बघा आणि भागीला 100. आता याला आपल्याला सोडवायचंय. बघा या 2 शून्यनं हे 2 शून्य कटले, बघा शिल्लक काय आलं 100 गुणेला 10 गुणेला 2. बघा 100 दावे 1000 आणि 1000 आणि 2 किती होईल 2000. मग उत्तर किती आलं 2000. बघा हे जे 2000 आलं, हे जे 2000 आलं, हे काय आलं माझं व्याज आलं, म्हणजे जे भाडं मला लागेल ते किती आलं 2000 आलं, ते किती आलं 2000 आलं. ठीक आहे, बघा आता मला काढायची रास. मग रास काढण्यासाठी काय, रास काढण्यासाठी एक वेगळा फॉर्म्युला कोणता, बघा इकडे लिहितो रास काढण्यासाठी. मग रास बरोबर, रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज, मुद्दल अधिक सरळ व्याज. बघा मग मुद्दल किती होती माझी 10,000, मुद्दल किती होती 10,000 अधिक सरळ व्याज किती आलं 2000, आणि जर दोघांना मिळवलं तर उत्तर किती येतं 12,000. उत्तर किती येतं 12,000. म्हणजे 12,000 रुपये मला बँकेला काय करावं लागेल, परत करावं लागेल. समजलं? ठीक आहे, एवढं लिहून घ्या.